प्रधाना.
बाई चांगल्या कोल्ह्या कटा गुया हो तुम्ही खावाली भेटस का तुमले?
आ दादा का बर? अजिबात नाही.
बोट्या बोट्या कुम चालली ध्यान रसा रसा हात बी टाका आणि म्हणे काहीच कॉल भेटत नाही म्हणे.
कोणी अजिबात काही खायला नाही मी.
नाही खास का मग जे बोगा ना मग पडचे पटकन
हा मटण खात नाही
मग का बाई?
माझा तरी नमस्कार घ्यावा रे गुणिवंत प्रधाना.
बाई बाई म्हटलं तिथं देवाच्या गडावर करमत नाही होतं, त्याच्यामुळं मग आलो तुमच्याकडं.
आ दादा आ आ
म्हटलं बाई
देवाच्या माझ्या सर्वाला किती दिवस झाले रे बंधुराज?
देवाच्या आणि तुमच्या लग्नाला बारा न बारा
आ अरे सात बारा वर्ष झाले रे दादा.
माहीत तर मग का लेडी घालस.
दादा अरे तू हुशार प्रधान आहे,
हा मी विचारचे पण तुला नाही देव बाप्पाना जी देव बाप्पाना
मग कोण आहे? हा हा मनाकडून मी होशी ना, घाबरू नको
देव बाप्पानाच विचारते मी.
दादा.
हा बाई मी केव्हाच तुमच्या घरी आलो,
आ देव आले नाही तर आले नाही, तू सुद्धा आला नाही दादा.
काही चहा पाणी शेकाय तुमच्या घर आवडी भीक लागली का तुम्ही?
तो माझा कर्माचा सुंदर माझा बंधुरी दादा.
आवडी भीक लागली तुमच्या चहा पाणी बी काही तुमच्या घरमा?
दादा ज्या सिंहासनावरती बैल तुला असं बोबडून घेत असती.
हा ऐशी असं ते काही
हा बोंबील खावा नाही दिले दोन चार बोट्या
मला बोंगारी ते चांगलं.
अरे भाऊ अरे भाऊ वडून घेते दादा.
घेतल्यात नाही दिले.
हा काय रे दादा, थोडासा असा भंडार घेणार, अशा तुझ्या कपाळाला लावणार, असा थोडासा कुंकू घेणार.
हा हा तुका मसोबानी पूजा करी राहिली व म्हणे माय.
मसोबानी येतो माझा भाऊ येतो, भाऊ
हा
मसोबाने तो पोया
भाऊ.
असं मसोबानागत
पोयाना बैल पोयाना बैल.
हा
असं मसोबानागत असं चोपडी चापडी.
आका मारी ते तुला म्हणे माझी री दादा, भाऊ विधीचा शने रे, आका मारी ते तुला म्हणे माझी री दादा, भाऊ विधीचा शने. ओ आका मारी ते तुला मन माझे रे दादा, भाऊ विधीचा शने आका मारी ते तुला मन माझे रे दादा, भाऊ विधीचा शने. आका मारी ते तुला म्हणे माझे रे दादा, भाऊ विधीचा शने. आका मारी ते तुला मन
ओ हाका मारिते तुला मन आदे रे दादा भाऊ बीजेचा सन्यास रे. हाका मारिते तुला मन माझे रे दादा भाऊ बीजेचा सन्यास.
तुला पाटी चोरण्याचा ताट टाकू चंदनाचा पाट हाती चोरण्याचा ताट अशी पाटेवी वाट दादा पाटेवी वाट हाका मारीते तुला मन माझे दादा भाऊ विरीचा आले रे हाका मारीते तुला मन माझे दादा भाऊ.